रामकृष्ण हरी. हा एक प्रवास ह्या यूट्यूब चॅनलवर संत महंतांचे दर्शन व संवाद हा उपक्रम या चॅनलवर सुरुवात होत आहे. तरी सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
ओम नमो नारायण. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे कृपापात्र ब्रह्मलीन गुरुमाऊली पूर्णगिरी महाराज यांच्या सानिध्यामध्ये सांगायचं तर म्हटलं तर आमची संन्यासी परंपरा श्री पंचदशनाम जुना आखाडा प्रथम या संन्यासाची सुरुवात कुठून झाली ते आमच्या आद्यगुरु जगद्गुरु शंकराचार्यांनी सांगितली, ती परंपरापासून मी सांगतोय. प्रथम शून्य, शून्य से महाशून्य, महाशून्य से उदर शून्य, उदर शून्य से अलेल शून्य, अलेल शून्य से अवगत, अवगत के वायु, वायु से जल, जल के कमल, कमल से चतुर्भुज, चतुर्भुज से ब्रह्मा, ब्रह्मा पैदा हुए, ब्रह्मा के मनकंडे, मनकंडे के मार्कंडे, मार्कंडे के रोमाचल, रोमाचल के धुमाचल, धुमाचल के अत्रि, अत्रि ऋषि, अत्रि ऋषि के श्री अनुसया माता जी को खेलने तीन देव आए. लो लो लोहसार के चावल लाए, एक लकड़ी से छत्तीस प्रकार के व्यंजन बनाने तीन देव ब्रह्मा विष्णु महेश रुचकर भोजन पाए. जब तीनों देव चलने लगे तो माता जी हाथ जोड़ खड़ी हुई. तीनों देवों ने मिलकर आशीर्वाद दिया, जिसे प्रकाशधारी स्वामी दत्ताजी हुए. इन हुई न नाम के न बिन के, दैने हाथ की थैली के हाथीले के छाले, दत्तात्रेय के पाराशर, पाराशर जी के सारासर, सारासर के भरद्वाज, भरद्वाज जी के गौतम ऋषि, गौतम ऋषि के गर्ग जी, गर्जी गर्ग जी के विधेयराज जनक जी, जनक जी के व्यास जी, व्यास जी के सुखदेव जी, सुखदेव जी के श्वेत ऋषि, श्वेत ऋषि के केत ऋषि, केत ऋषि के दुर्वासा ऋषि, दुर्वासा जी के नाम नामदेव जी, नामदेव जी के कपिल देव जी, कपिल देव जी के कपिल मुनि, कपिल मुनि के वृषभ देव जी, वृषभ देव जी के देवमुनी वृषभ देव जी के देव मुनि, देवमुनि के शिवमुनि, शिवमुनि के शंकराचार्य जी, शंकराचार्य जी के गौड़ाचार्य जी, गौड़ाचार्य जी के भट्टाचार्य जी, भट्टाचार्य जी के बाल आ, बाल गोविंदाचार्य, बाल गोविंदाचार्य के बाद जगतगुरु शंकराचार्य। दंड कमंडल काशी में रखा, शिव मार्ग में चलाया. शंकराचार्य जी के चार शिष्य हुए, सुलभाचार्य जी, बलभद्राचार्य, बलभद्र पद्माचार्य, नीरतोटकाचार्य, पृथ्वी पृथ्वीराचार्य इति वंश. म्हणजे आमचे हे श्री पंचदश नाम जुना आखाड्याची ही परंपरा ही गुरु शिष्यापासून ही चालत आलेली. सत्ययुगामध्ये द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग हे चार युगामध्ये ही दत्तात्रय भगवंताची परंपरा चालू आहे. आणि श्री पंचदश नाम जुना आखाडा ज्यावेळेस धर्मावरती अत्याचार होत होता, सनातन धर्माला अनेक धर्म दाबण्याचा प्रयत्न करत होता, त्याला नष्ट करण्याचे प्रयत्न करत होता. म्हणून जगद्गुरु शंकराचार्य भग भगवंताचा शिवाचा अवतार शंकर भगवंतानी जगद्गुरु शंकराचार्याचा अवतार घेऊन सनातन धर्माचा विजय चौकडं केला. म्हणून ती परंपरा टिकवण्यासाठी जगद्गुरु शंकराचार्यांनी चार आश्रम बनवले. पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर असे चार दिशेला चार आश्रम. एक पहिला आश्रम आहे गोवर्धन, दुसरा ज्योतिषी मठ, तिसरा शृंगेरी मठ आणि चौथा गोवर्धन मठ. म्हणजे असे चार आश्रम चार दिशेला, आणि चारही दिशेला चार शिष्य शंकर गुरु जगद्गुरु शंकराचार्य चार शिष्य बसवले. प्रत्येकाने आपली धर्माची, आपली गुरुची परंपरा ही गादीपद गादीपद परंपरा ही सांभाळायची आणि अनेक समाजाला ज्ञान, भक्ती, परमार्थ, जपानुष्ठान, तपसाधना ही भक्त लोकांना सांगायचं. आणि त्या ह्या जड जीवाचा उद्धार कसा होईल म्हणून याच्यासाठी संत जगाच्या कल्याणा संतांचे विधी ख्रिस्तुती परोपकारी, जगासाठी संत जगतात, स्वतःसाठी नाही. म्हणून जगासाठी जे पुण्य केले जातं, जे तप केले जातं, ते साधना केले जाते, ते जगाला ते पुण्य अर्पण केले जाते. ही जगद्गुरु शंकराचार्याची परंपरा आहे. म्हणून दत्त भगवंताची ही परंपरा आमची आखाड्याचे इष्टदेवता श्री दत्त दत्तात्रय भगवान आमचे आखाड्याचे इष्टदेवता आहे. आणि त्याच्यामध्ये अनेक देवता आहे. आमची पुण्यगिरी माता आहे, सूर्यनारायण देवता आहे. हे पूर्ण आमच्या आनंदवार म्हणजे श्री पंचदश जुना आखाडा, या आनंदवारामध्ये पूर्ण देवता येतात. तीर्थ अलकनंदा आहे, पुन्हा गोत्र आहे, भृगु भृगुगोत्र आहे, वेदुर्वेद आहे, चार वेद आहे, वेतुर्वेद, सामवेद, ऋग्वेद, अथर्ववेद. म्हणजे आमच्या ह्या सनातन धर्मामध्ये चार वेद आहे, अठरा पुराणे, सहा शास्त्र आहे. म्हणून आमचं जे गुरुमूर्तीनं आम्हाला जी परंपरा दिली की जगाला शास्त्र वाचून त्यांना ज्ञान द्यायचं, त्यांना भक्ती द्यायची, त्यांना परमार्थ सांगायचा. म्हणून आम्ही जे जगासाठी, जगाच्या कल्याणासाठी हा संतांचा देह आहे आणि त्याच्यासाठी आम्ही समर्पण देशासाठी, धर्मासाठी काही बी अडचणी आली तर आम्ही देशाला पूर्ण परिपूर्ण अर्पण आहे.
स्वधर्म सेवा वृत्ती सनातन, स्वधर्म सेवा वृत्ती सनातन, कति प्रभुता महिमा जनार्दन, कति प्रभुता महिमा. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे. कारुणी वस्ती ग्रह गुरुकुल ते विना मूल्य सेवा, कारुणी वस्ती ग्रह गुरुकुल ते विना मूल्य सेवा. भस्मांकित तनुकंदनाची, भस्मांकित तनुकंदनाची कफनी मिळवितुवा जनार्दन, कफनी मिळवितुवा. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे. लीन प्रभाकर कर जोडित से सद्गुरुनत चरणी, लीन प्रभाकर कर जोडित से सद्गुरुनत चरणी. स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी, स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी, दैवत प्रिय भुवनी जनार्दन, दैवत प्रिय भुवनी. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे. पुत्र म्हाळसा स्वामी जनार्दन, पुत्र म्हाळसा स्वामी जनार्दन, त्यागी वृत्ती जाचे जनार्दन, त्यागी वृत्ती जाचे. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिचे.